सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये बऱ्याच पूर्व भागातील गावामध्ये पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान इतकं मोठं प्रचंड प्रमाणात आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा या विशेषतः पूर्व भागामध्ये मुळामध्ये दुष्काळी भाग म्हणून जत तालुक्याची ओळख आहे. पूर्व भागामध्ये नेहमी उन्हाळ्याच्या व्यतिरिक्त सुद्धा पाण्याचे टँकर सुरू राहायचे, पण या वर्षी प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. आज ज्यांनी टँकरनं द्राक्षाच्या बागा जपल्या त्या बागा सुद्धा पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यानंतरनं असे अनेक पीक हे पाण्याखाली आहे. शेतकऱ्याचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज काल कलेक्टर साहेबांनी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये सांगलीच्या आमच्या कलेक्टरांनी भेट दिली, पाहणी केली. निश्चित पाहणी होईल, पंचनामे होईल, पण तिथल्या शेतकऱ्याला तो द्राक्ष बागायतदार आहे. जर एकंदरीत विचार केला तर त्याचं झालेलं नुकसान आणि आपल्या शासनाकडून येणारी मदत याचा विचार केला तर ती त्याच्या शेतकऱ्याला कुठंच उपयोगी येणार नाही, ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहायचं असेल तर या शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई दिली पाहिजे. एकरी 50,000 देऊन सुद्धा त्या शेतकऱ्याचं द्राक्ष बागदाराचं नुकसान भरून येणार नाही आहे, परंतु त्याच्या पाठीमागे शेतकरी मायबाप सरकार म्हणून एक आधारभूत मदत या शेतकऱ्याला आपल्या माध्यमातून मिळणार आहे. मला या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती करायची आहे, मुख्यमंत्री महोदय, आज दुष्काळी तालुके सुद्धा महाराष्ट्रामध्ये पाण्याखाली आहेत. आज मी जत तालुक्याच्या वतीनं भूमिका जतकरांची सांगत असताना आज जतकर पूर्व भागातील जे पाण्याखाली शेतकरी मुळामध्ये आसमानी संकट, आजपर्यंत दुष्काळामुळे आमच्यावरती संकट, शेतकऱ्यावरती संकट, पाणी नव्हतं म्हणून आज निसर्गाच्या या आपत्तीमुळे आज पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आज शेतकरी रडकुंडीला आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही ज्या योग्य वेळेची वाट पाहत आहात ती योग्य वेळ आलेली आहे आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्याला आता तुम्ही कर्जमुक्ती द्यावी आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याच्या पाठीमागं तुम्ही उभा राहण्याचं काम करावं. कारण माझ्या जत तालुक्यातला शेतकरी आज दिवाळी आली, दिवाळीचा सण सुद्धा तो घरात साजरा करत नाही, त्याला उसाच्या फडामध्ये जावं लागतं. इतका हा मागास तालुका आहे आणि ह्या तालुक्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की जतची सुरुवात विकासापासून करणार आहे आणि खऱ्या अर्थानं मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे, 288 विधानसभा मतदारसंघ तुम्ही सांगितलं होतं, ज्या पद्धतीनं विकासाला जतमधनं सुरुवात होईल त्याच पद्धतीनं राज्यामधील ओला दुष्काळ जाहीर करून मोठ्या प्रमाणातली मदत ही जत तालुक्यापासून आपण द्यावी ही मी जतकरांच्या वतीनं आपल्याला मागणी करतोय. अन्यथा राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावरती उतरेल आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही ठाम आहोत हे आपल्याला या माध्यमातून सांगतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.